आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज ashadhi ekadashi pandharpur नगरी गजबजली आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी तासोन तास रांगेमध्ये उभा राहिलेले हे सगळे वारकरी आहेत. एकूणच गेले अनेक दिवसापासून खरं तर वारी आपण देहू आळंदीवरून निघाल्यापासून एकादशी कशा प्रकारे साजरी केली जाते किंवा एकादशीच्या निमित्ताने सगळे वारकरी वेगवेगळ्या भागातून आले, तर आपण त्यांच्याशी बोलूयात. काय माऊली, कुठून आलाय, काय
मी इगतपुरी तालुक्यातून आलेलो आहे आणि मला खूप देवाची, या विठ्ठलाची आणि रुक्माईची भरपूर आवड आहे. त्यासाठी मी प्रत्येक वर्षी या वारीला येतो.
काय अनुभव आहे वारीचा?
मला एवढा एवढा आनंद या वारीला होतो येण्यास का जेवढं जे दुःख असतं ते या वारीला आलेलं सगळे अख्खं दुःख मी विसरून जातो.
खरं तर काय सांगाल वारीचं?
चांगला अनुभव आहे एकदम.
हा,
यावेळेस अतिशय शिस्त आणि लवकर दर्शन होतंय.
किती किती वेळ झाला थांबलाय?
मला दीड तास दीड तासामध्ये मुखदर्शन.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक वारकरी जे आहेत ते तासोन तास रांगेमध्ये उभा राहिलेले आहेत. पंढरपूर नगरी खरं तर हे विठ्ठल मंदिरामध्ये मी आता आहे, ज्या ठिकाणी विद्युत रोषणाई आहे, फुलांनी सगळं मंदिर सजवलेलं आहे आणि या मंदिरामध्ये भजन कीर्तन काही वेळात सुरू होईल, कारण सकाळचा सगळा हा पहर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर विठ्ठल श्री विठ्ठल मंदिर समितीचे कार्य हा अध्यक्ष आपल्या सोबत आहेत गहिनीनाथ महाराज औसेकर. महाराज, खरं तर आज एकादशी आहे, एकादशीच्या निमित्ताने हे सगळं वातावरण कशा प्रकारचं आहे?
आज एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी एक मोठा सणच आहे.
हम्म
आज आम्हाला आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे. आज खूप आनंदाचा दिवस आहे.
कशा प्रकारे तयारी केली मंदिर समितीकडून? मोठ्या प्रमाणात वारकरी आणि भाविकांची संख्या दिसते.
की गेल्या दोन महिन्यापासून सर्व प्रशासन आणि मंदिरे समिती आज या तयारीत आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे तयारी झाली.
हम्म
मुख्यमंत्र्याची आणि मंदिरे समितीची दोन्ही महापूजा संपन्न झाली.
खरं तर विठ्ठलाचं आजच्या आषाढीचं महत्व जरा आम्हाला सांगा.
विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. एकादशीचं तर महत्त्व आहेच आहे, पण विठोबाच्या राज्यामध्ये आम्हाला नित्य दिवाळी आहे.
हा,
आणि विठोबा स्वतः सांगतो, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग.
दुसरी गोष्ट की मूर्तीचं थोडं महत्व आम्हाला सांगा की आज मूर्ती विठ्ठलाची आपण कशा प्रकारे तो थोडं.
देव हा विटेवर उभा आहे. पांडुरंगाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या मस्तकावर शिवलिंग आहे, तोंडावर सूर्याचं तेज आहे, देवाच्या बेंबीमध्ये जिथून या सृष्टीची उत्पत्ती झाली ते आहे, देवाचे पाय म्हणजे समचरण सरोज आहे आणि देवाची सगळी मूर्ती म्हणजे आईचं स्वरूप आहे.
नक्कीच आपण पाहतो की आज ashadhi ekadashi मोठ्या संख्येने भाविक वेगवेगळ्या जसे राज्यातून येतात तसे परराज्यातूनही येत असतात आणि तासोन तास रांगेमध्ये उभा राहून दर्शन घेत असतात. काय सांगाल, वारीला आलाय दर्शन आता?
खूप छान वाटतंय.
हा.
दरवर्षीच आम्ही येतो वारीला आणि खूपच या वर्षीचा देखावा खूप सुंदर देखावा केलेला आहे. आणि पंढर आज आज जे पंढरपुराला मा- पांडुरंगाला जे पोशाख घातलेला आहे ना, ते आज सोन्याचं पोशाख घातलेला आहे आणि रेशमी पोशाख घातलेला आहे पांडुरंगाला.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं रेशमी पोशाख, अं, सोन्याचं पोशाख आहे, नंतर रेशमी पोशाख. इतकं सुंदर रूप दिसते ना पांडुरंगाचं, मन प्रसन्न झालेलं आहे पांडुरंगाचं दर्शन.
नक्कीच पांडुरंगांचं मन, पांडुरंगाचं खरं तर दर्शन घेऊन मन प्रसन्न झालेलं आहे. आपण ही सगळी दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवूयात. फुलांची सजावट आहे, विद्युत रोषणाई आहे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सपत्नीक पहाटे पूजा केलेली आहे आणि राज्यावर असलेलं जे बळीराजाला सुखी राहू दे किंवा राज्यावर असलेलं संकट दूर होऊ दे अशी एक मागणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे केलेली आहे. या ठिकाणी आपण हे दर्शन पाहू शकतो की अनेक भाविक खरं तर येऊन या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेत आहेत. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि या वारीचा आनंद लुटतायत. त्यांच्यासाठी वारी ही आनंदाची असते आणि त्याचा हा सगळा पंढरपूरमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.